कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबागमध्ये पर्यावरणपूरक वाहतुकीच्या नव्या पर्वाला सुरुवात झाली आहे. दसरा आणि गांधी जयंतीच्या शुभमुहूर्तावर श्रीजा इलेक्ट्रॉनिक्स ई सायकल प्रसार, प्रचार आणि विक्री केंद्राचे शानदार उद्घाटन करण्यात आले. आमदार महेंद्र शेठ दळवी, माजी नगराध्यक्ष प्रशांत शेठ नाईक आणि शिवसेना नेते अनंत गोंधळी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. आजच्या वेगवान युगात प्रदूषण, इंधन खर्च आणि आरोग्याच्या समस्या वाढत असताना ई सायकल एक उत्तम पर्याय म्हणून समोर येत आहे. यामुळे निसर्गातील प्रदूषण कमी होईल, इंधनाची बचत होईल आणि आपले आरोग्यही निरोगी राहील. यावेळी बोलताना आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी व्यायामासोबतच दैनंदिन कामांसाठीही सायकलचा वापर करण्याचं आवाहन केलं आहे. माजी नगराध्यक्ष प्रशांत शेठ नाईक यांनी अलिबाग शहरातील प्रदूषण आणि वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी नागरिकांनी ई सायकल वापरावी असे म्हटलंय. संस्थेच्या अध्यक्षा उज्ज्वला चंदनशिव यांनी या ई सायकलचा प्रसार, प्रचार आणि संपूर्ण महाराष्ट्रात करण्याचा मानस व्यक्त केला. जनशिक्षण संस्थान आणि उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्थेद्वारे ई सायकल वापराविषयी जनजागृती करण्यात येत आहे. एका ई सायकलच्या वापरामुळे पन्नास झाडे लावण्याइतका पर्यावरणाला फायदा होतो असंही तज्ज्ञांनी नमूद केलं आहे. प्रदूषण कमी करत, इंधनाची बचत करत आरोग्यालाही फायदा करून देणारी ई सायकल नक्कीच एक चांगला पर्याय ठरते आहे.